निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अहिल्यानगर भाजप जिल्हा कार्यकारिणी नुकतीच जाहीर झाली आहे. अहिल्यानगर उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष नितीनजी दिनकर यांनी ही कार्यकारिणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीमध्ये साकूरजवळील जांबुत येथील अनिता सुरेश भागवत यांची निवड करण्यात आल्यानं जांबुत गावासह साकूर परिसरात अभिनंदन करण्यात येत आहे. यावेळी अनिता सुरेश भागवत या जांबुत येथील रहिवासी असून भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. तसेच त्यांनी मागील लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये पठार भागात प्रचाराची धुरा त्यांनी सांभाळली होती. महिलांना एकत्र घेऊन त्यांनी प्रचार केला होता. म्हणूनच त्यांच्या या कामाची दखल घेत त्यांना पक्षानं मोठी जबाबदारी दिली आहे. भाजपाचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधानसभा अध्यक्ष रामजी शिंदे साहेब, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील तसेच आमदार अमोल खताळ पाटील यांनी अनिता भागवत यांच्या नावाला पसंती देऊन ही सार्थ निवड केल्याचं बोललं जात होतं. सौभाग्यवती भागवत या नामदार विखे पाटील यांच्या खंद्या समर्थक आहेत. म्हणून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना ही मोठी जबाबदारी दिली आहे. त्यांच्या या निवडीचं साकूर पठार भागाचे भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफभाई शेख, ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर, बुवाजी खेमनर, पूर्व विभागाचे मंडलाध्यक्ष गुलाब भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमृताताई कोळपकर, इसाक पटेल, मनसूर पटेल, ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी अभिनंदन केलं आहे. Rajsatta News bureau, Sakur, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.